नमस्कार सगळ्यांना, शुभ सायंकाळ. कशा आहात सगळे?
कशुभ हात सगळे.
तसं का उभं राहिली?
मग पाय म्हण काय
तर आज आहे आपल्याकडे वरण, वरण आणि आपलं राईस, वरण भात. आज मी आणि पोरी जेवायला, तर भात टाकलाय आणि इकडे वरण केले. ह्या ह्यांना काहीतरी उशीर होणार आहे या आणि जेवण करून येणार आहे. तर कुठंतरी लांब काम चालू आहे. उशीर म्हणजे नऊ वाजतील, नऊच्या आसपास येतील. तर मग म्हणलं आपलं आपलं साधं हलकं अन्न आपलं आहे ना, वरण भात मस्तपैकी. भाकरी तशा सकाळच्या दोन भाकरी शिल्लक आहेत, पण भाकरी आता मी खायला अर्धिक्षा आणि पोरी वरण भात खातील. हो ना चिऊ? का भाकरी करायची ज्वारीची एक ताजी का?
भात
तुला तुला आवडती ना? हम्म चकचुक करायला काय शरडाकडे जाते का शाळेत जाते? तर कशी करते,
कोंड्याचा उड्या मारते म्हणजे उंची उठून
उंची वाढेल का? बरी आहे इकडं. तर अनुष्का आहेत तिकडं, ज्ञानूचा त्यांचा अभ्यास चालू आहे. आणि इकडं चिमणी, चिमणी नाही जात माझ्यापासून कुठं, सारखी माझ्यापाशीच असते.
तर काय तर खुड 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 खुड
शाळेत आल्यापासून म्हणजे थांबते ती, मम्मीपाशीच थांबते. आमच्या घरात काल इतक्या मुंग्या निघल्या होत्या, कुठं फरशी पांढरी दिसतच नव्हती, इतक्या मुंग्या निघल्या होत्या ना विचारूच नका. सगळं असं काळं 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 असे अंडी वगैरे घेऊन मुंग्या सगळ्या अशा बाहेर निघल्या होत्या. इतक्या मुंग्या इतक्या मुंग्या विचारूच नका. बाहेर पण तितक्याच, त्या बाहेरच्या वरती त्या ह्याच्या फरशीव पण तितक्याच आणि आत पण तितक्याच. पण एक अर्ध्याच्या तासात तर गेल्या सगळ्या. बाहेरची लाईट लावायची राहिली आहे,
फॅनला भर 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 भर
बाहेरची लाईट लावली.
फॅनला भर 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 भर
आत इकडे ये चल.
भर भर.
मस्त वाटतं एकदम संध्याकाळचं वातावरण छान वाटतं, अशी शांत शांतता वाटते.
काल तेवढी बिनकुडी आहे ती
हम्म मोठी आली होती.
मग तिला हान हान
खुर्ची वाजवू नको,
मला त्याला हात
हात लावत नाही त्याला. हळूच. बरेच जण म्हणतात का म्हणून बांधलंय ते, बांधलंय आपलं असंच, ह्यांनी बांधलंय म्हणतात चांगलं असतं. ह्या कवाळं म्हणतात, एका ह्यांनी सांगितलं होतं कवाळं असं लाल कापडामध्ये बांधून ठेवल्यानंतर काय असेल ते हे होतं, म्हणून त्यांनी ते आणून बांधले. असं व्हिडिओ दिसल्यावर विचारतात माणसं, कमेंट करतात का म्हणून बांधले का म्हणून बांधले, चांगलं असतं म्हणतात म्हणून आपलं बांधून बांधले एवढंच, बाकी काय नाही.
बर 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 बर.
बरेच जण म्हणतात तर चिव सेम तुमच्यासारखी दिसते, कार्बन कॉपीचं या. तर खरंच चिव माझ्यासारखी दिसते, सेम माझ्यासारखी दिसते है ना? कोणासारखी दिसते?
तुझ्या
पण नाक माझ्यासारखं नाही, पप्पासारखं आहे, असं लांब लांब लचक नाक आहे है ना? नाकाला शेंडा आहे, त्याच्यामुळे लय राग येतो लगेच.
सकाळी ती तसलं ते असतं ना, त्यांनी असंच कॉल भर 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 ओढलं, नकोच कितकं आलं माझं.
ओढून लांबलं लांबवलं ना तो, ओढून नाक लांबवत जा.
हा
कोणाचं बसकं नाक आहे त्याने असं ओढून कसं ओढलं होतं ती सांग एकदा.
थांबा, ते दाखवते.
काय नाही गेली काय माहिती आता.
हाय, ही हाय का ती हाय ना, असं केलं, असं आली असं बघितलं बघितलं नाकाला बघितलं, शेंड्याला केलं असं.
हां हम्म लागल बिगल I. हम्म बघा आमची चिवकून ट्रेनिंग घ्या. प्लॅस्टिक सर्जरी ही करायची काय गरजच नाही मग है ना?
हा
चिवच्या नाकाला बघा आमच्या कस का शेंडा आहे. कुठे चाललंय तिचं नाक?
तो चालले ओके तो तेच केलं चालले.
अभ्यास झाला का? का
अभ्यास सकाळी करायचा असतो बाळा,
संध्याकाळी काय करायचं असतं?
संध्याकाळी मग जेवायचं आणि झोपायचं.
आणि शाळेतनं आल्यापासून काय केलं?
शेतात आल्यापासून होय हातपाय तोंड धुतलो, परत न नाही कपडे बदलले, हातपाय तोंड धुतलं आणि ती कोणती तरी मसाला द्यायची बसली आणि अंधार पडला.
हम्म बसली कशी होती तू?
कशी <laughs>
कशी बसली होती कशी बसली होती सांग ना.
कशी नाही कशी नाही
सांग की सांग की. फोन घेऊन बसली होती ना? एकदा तू लाजून दाखव की त्या दिवशी कशी लाजत होती तशी. हा कशी लाजत होती ग सांग की.
<laughs>
हा
नाही.
दाखव दाखव एकदा एकदा एकदाच कर. हा
हम्म.
लय नखऱ्याची आहे अगं तू. कसं कसं एकदाच. हा असं सकाळी रडत होती का? रडत होती सकाळी?
कधी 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 रडत होती? कधी गो
पप्पा खवळत होता
कधी?
सकाळी.
तू व्हिडिओ
हा असंच कर, असंच कर, काय करायचंय तुला ते. हा हां हां हां
थांब थांब थांब. मम्मी मम्मी थांब.
काय नाही चालू नाही केलं मी. हा नाही सांगत. हा बंदच आहे.
बंद केलं.
हा काय नको सांगू,
ते आता ना मी ना सकाळी ना पप्पाने कवायला ती सांगू नको.
बरं नाही सांगत. हा आता करू चालू.
हा कर.
बोल आता.
हा थांब, मला पांढरं करायचं,
ए अगं येडपट
मला काळ.
ठेवून ये जाते. चल अनुष्काला आवाज दे.
थांबा माझ्या बोल.
अनुष्का तिकडं बसली, अभ्यास अभ्यास करायला गेली. काय वरडली हितनच. नको उघडू, किडा येतात. हम्म काय
हा म्हणते चल मावशीच्या जवळ आलो का इकडे येऊन.
तर मला गॅस कमी करू दे मग जा. चला बाईचं काय चाललंय बघून येऊ. आत्या बाजारला गेल्या इथं आणि बाईचं चाललं असेल स्वयंपाक वगैरे. तर आलो इथं आणि बाईच्या चालल्यात भाकरी.
आता काय करते बाया, उशीर झाला, चालल्यात भाकरी.
बाईच्या भाकरी चालल्यात. इथं जरा अंधारामुळे असं दिसतं काही तर इथं टॉर्च लावायला ग, काय माहिती पुढचा.
हम्म. येतो की पुढचा नाही, पाठीमागचा लावा लागतो.
बरं असू द्या. बापू जेवण करायला आले तर तर बाजरीची भाकरी काय केलं बाई तू?
हा झालं की बापूचा वाढू झाला. बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, मिठाचं वांग, परत न काय ती मुळा.
लय केलंय काय काय. मुळं आमच्या बापूंना आवडतं,
मुळा बापूंनी कुठं आला हो सकाळी?
हम्म.
कुठं आलेला बापू?
बारामती.
सकाळी मार्केटला गेले तर फक्त मुळं घेऊन आलं का तर त्यांना आवडतं.
त्यांना आवडतं मला.
हा, लय अवघड आहे.
असू दे की आवडीचं खाणं पण एक असा छंद पाहिजे ना.
नाही अं, मुळा परत ना आणि कारलं.
माझी पालकाची भाजी करायची मला आवडीची.
हम्म खाल्लंच पाहिजे. बापू कसं अंधार धरतात, मुद्दाम खोट्यासारखं करतात. आत्या म्हणते ते बरोबरच आहे.
काय पाहिजे सगळं इकडे या.
तर बापूंना जेवायचंय आता. असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा. Good night.
हम्म सगळ्यांची गडबड चालली, असू दे आता.
नाही ते.
Good night, good night.
अरे अरे, मला हे हात टेकवल्याशिवाय बसता येत नाही सर.
बर.